अहो शेठ, समोसा कसा बनवता मला दाखवा ना. म्हणजे तुम्ही कशा पद्धतीने बनवतात, काय काय करतात, कसं कसं करतात दाखवा.
बघा ना, असंच बनवतो.
काय काय टाकतायत हे बघा. आता हे समोसा बनवतायत.
हा.
मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. चला, आज आमच्या ऑफिसच्या समोर आलेत बघा माणसं. दिने आला आहे काम करायला, साफसफाई करायला घेतली आहे. झेंडावंदन आहे उद्या पंधरा ऑगस्ट निमित्त. हां मग शेठ काय म्हणतात, मजेत आहे का?
बस मजा.
शेठची तर मजा आहे रे बा.
आपले खान पीन एकदम सुखी.
बघ रे, अर माझी पॅन्ट बनवली रे दिन्या.
ए तिकडे काय लावतो? अरे तिकडे काय लावतो रे?
अरे बघा आमची माणसं कशी कामं करतात एकदम टकाटक. नित्या निल्याचा विषयच नाही आहे, निल्या पण काम करू लागतो. तो तिकडे भाऊजी आहे आणि तो आपला गुरु तिकडच्या साईडला. गुरुला तर काही कामच दिसत नाही. गुरु नुसता पाय धुतो, हात धुतो आणि तोंड धुतो करतो. म्हणजे पंधरा ऑगस्टसाठी यांची तयारी चालू आहे. तर जरा मी चाललो जरा बाहेर, मला काम आहे एक. काय करतोय सकाळी सकाळी? टावेल का टाकला असा? खरं बसला, खोकला येतोय, बरं वाटतंय का आता?
ताप गेला आणि सर्दी पण गेली. खोकला आहे आज.
खोकला आहे, सर्दी पण गेली. बोटं नको बोलू अशी. शाळेत जाशील का मग आज?
हा.
नक्की
नक्की.
नको, उद्या सुट्टी आहे.
सुट्टी सुट्टी आहे आज. उद्या पण चार दिवस.
चार दिवस ना?
एक दिवस झाला, आता तीनच दिवस सुट्टी राहील.
काल सकाळी नाश्ता भेटलाय, मटकीची उसळ, चपाती. ठीक आहे, उसळ. हां, याला पण दे तेजू, याला पण दे का उसळ. नाही बरोबर खातो आहे का? काय म्हणतो सर?
आज सोमवार आहे का पप्पा?
आज गुरुवार आहे. आज सुट्टी पाहिजे होती पण सुट्टी दिली नाही त्यांनी.
आज हं?
बाबू सकाळी सकाळी आला तू आज. ते पप्पाने जाते सोडायला, ते पप्पा येत आहेत ना सोडायला, काय म्हणले?
का? नाही. ओम्या जातोय.
आणि तू
मी पण.
मग पप्पा नाही आले तुझे का? या भाऊजींनी बोलवलं मस्त पैकी की बोललेत की क्रोमावर जायचं आहे आणि क्रोमामधून काहीतरी घेऊ. आणि टायमावर यांनी दगा फटका केला आहे. क्रोमामध्ये जावं मला काही घेतलं नाही आणि त्यांनी बी काही घेतलं नाही, फक्त तिथपर्यंत बोलवलं, माझी हैराणी केली. आणि आता ग त्याचं कारण म्हणजे यांची मिसेस ही बघा त्यांची मिसेस आहे, तिने सांगितलं की काय घ्यायचं असेल तर मला पण घ्या.
त्याचं कारण समोर तुम्हाला दिसतंय.
त्यामुळे आम्ही दोघं जण आता घरी रिटर्न चाललो आहे, कारण की आमचं काम झालं आहे आता तिथलं.
हा, म्हणून कॅन्सल.
आम्ही काही घेतलं नाही. भाऊजी पण नाराज झालेत यांचे मिसेस आल्यामुळे, आणि त्यांची मिसेस खुश आहे की माझ्या नवऱ्यानं काही घेतलं नाही म्हणून. यांचे दोघांचे भांडणं आहेत, काय भांडणं मला माहीत नाही, परंतु हे बिनकामाच्या मला मध्ये घेऊन चालतात.
हा. हा.
माझा माझा मस्त काम करत होतो. हो, यांनी मला फोन केला की या म्हणून, आणि या बाईने, हे बघा ही बाई चालली समोर, या बाईने मला सांग यांना सांगितलं की तुम्हाला काय घ्यायचं असेल तर मला पण घ्या.
हा. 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 राम. हा.
आता सांगा बरं, आता हे तर काही घेत नाही आणि मला पण काही घेऊ दिलं नाही.
मला पण
मला तर काही घ्यायचं नव्हतं, पण यांनी मला बिनकामानं बोलावलं तिथपर्यंत आणि माझी फजिती केली तिथं येऊन.
बोलायला तिथे गेली.
आणि मी पण आज आराम करणार होते. आज माझ्या क्लासला सुट्टी होती, तरी पण बोलतात चल चल तुला काहीतरी घेऊन देतो, मला पण
मग
काय नाही, काय नाही गेलं ना.
घ्यायचंय.
आता यांच्या दोघांच्या भांडणात माझा राडा केला यांनी, काय
हा,
हा.
कारण नसताना ना.
यांच्यामुळे आज मला पण आराम करायला नाही भेटलं. नुसते मला सांगतात का जाऊया जाऊया फिरायला जाऊया, आणि काय
चालली. हे काय नाही,
कुठं फिरायला घेऊन जाणार नाही तुझा नवरा बाई तुला.
फिरायला कुठे फिरायला नाही घेऊन जातात.
कुठं नाही नाही.
तर चला मित्रांनो, आता यांचे भांडणं कधी मिळतात ते मला माहीत नाही. त्यांच्या सासरवाडीला चाललेत ते, त्यांची सासरवाडी इथून ते बघा त्या तिथे राहतात, त्यामुळे आता हे दोघं जातील आणि मी पण चाललो घरी. सांगा मला का भाऊजी. बघा आता आली ही तेजी घरी आणि झाला सुरू तिचा पसारा. बघा काढले कपडे आणि ठेवले. म्हणजे काय माहिती आहे का, या माझ्या आईला पण काही काम नाही आहे आणि हिला पण काही काम नाही आहे.
अहो आई, त्याच्या पॅन्डा वेगळ्या ठेवायच्या आहे.
यांच्या दिवसभर काही ना काही काही ना काही असतंच.
बस.
करण्यात ह्या दोघं बाया एक्सपर्ट आहेत, हे मला माहिती आहे.
मला नको घालू रे बा.
आ?
हा, मला काम घाल.
<laughs>
नाही, आईला पण घाल.
नको, मला कशा घालतो ते घाल एकटीले.
ही ब्लाऊज तुमचं.
ते जे तू आली पसारा का ओपन करते एवढा पसारा कम काढते, पण एवढे एवढे कपडे काढून ठेवले बाहेर ते.
हा, मी होते तेव्हा पसारा होता का?
पैसे
कुठे हो माय?
भेटले का?
हा, सापड.
पन्नास रुपये भेटतील
काहीच नाही, एक रुपया नाही.
आहे का? आहे मग काहीतरी आहे. अर तेजीला वाटलं पॅनमध्ये पैसे आहेत पण काही भेटले नाहीत.
एक रुपया भेट.
आहे का?
नाही हो.
हे बघा असंच आमच्या घरात म्हणजे हिचं कंटिन्यू आहे असं आहे. तिने ना काष्टी पातळ घेतली तिच्या मम्मीने तिला, तर ती घातले. बघा कशी दिसते ते, मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे कसं मराठमोळं माणूस कसं दिसतंय बघा. श्वेताने तिची हे करून दिली आहे, म्हणजे ही श्वेता आहे इथं राहते, तिने तिच्या घालून दिलं आहे, ती आता घालून मस्त फोटो काढलेत आम्ही.
हे आमच्या लाडाच्या वहिनी.
बो सांगा का काय करणार तुम्ही पहिले, आता मला दाखवा. हे बघा, हे समोसा बनवतात, कसा बनवतात. मी हॉटेलला आहे एका छोट्याशा, म्हणजे छोटी टपरी आहे बघा, आणि त्यांचा भाऊ आहे माझ्या बाजूलाच आहेत. आता हे काय घेतलं?
पीठ घेतलाय मैद्याचा,
कसला? हां,
याला लाटायला लागलो.
मैद्याचं पीठ.
हो, मैद्याचं पीठ आहे. ही लाटणी केली.
एका एका मिनिटाला किती समोसे बनवतात तुम्ही?
एका मिनिटाला चार बनतो, चार.
चार बनतात.
हा,
भारी आहे. ही लांबी लांबी का अशी?
हे आता मधून कापणार याला,
म्हणजे दोन भाग पार्ट करायचे.
दोन पार्ट करायचे.
हां, मग नंतर त्याला फोल्ड कसं करतात?
हा, हे पाणी लावलं, फोल्ड केला.
हे काय लावलं आता? हां
आता इथे भाजी भरली.
हां, एकदम भारी आहे.
आता याला असा फोल्ड करायचा.
चिपकून जाणार आता.
हा, आता चिपकून जाणार. तर तेल गरम करायचं आणि टाकायचं सर.
झाला बघा समोसा तयार. एक नंबर काम.
हे बघा.
हा
एक नंबर. असं डाय पण नाही करू शकत.
हा ते पण डाय पण नाही करू शकत खरं. एक नंबर. हा, म्हणजे तुम्ही प्रॅक्टिस झाली ना आता?
हो सर.
लय वर्षापासून करतायत ना तुम्ही?
हा, वीस वर्ष झाले मला.
किती वर्षापासून करतायत? हा, वीस.
वीस.
मग प्रॅक्टिस झाली. मित्रांनो, आता मी करतो, संध्याकाळ झाली आहे जेवण. चला, आज काय बनवलं आहे?
गेल्या.
आज भेंडी बनवली आहे. इकडे काय आहे? आणि फ्लावरची भाजी बनवली आहे. तर चला, भेंडीची भाजी आहे, फ्लावर आहे आणि चपाती.
मटनला.
चला, मी करतो सगळे जेवण. तेजू बसली आहे, आई पण बसली, आपण बसले. ओमच जेवण करत नाही. ओम जेवायला आहे ना बेटा?
चालू ना जेवण करून.
आजारी जरा. चला मित्रांनो, आजचा व्लॉग इथं एंड करतो. आज थोडं टेन्शन आहे, त्यामुळे चला बाय, पुन्हा भेटू. नाही.
एकदम लाडक्या भावाच्या लय दिवसाच्या लय लय दिवसाच्या तपश्चर्याने एकमेकांना भेटले.